शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ!
या घोषणा आहेत छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी, मात्र जयंतीसाठी नव्हे, तर आज मध्यरात्री छत्रपती संभाजी महाराज यांचा स्मारक हे बीडच्या महालक्ष्मी चौकात बसवण्यात आलं आहे. हा जल्लोष, हा उत्सव, ही घोषणाबाजी या तरुणांनी या ठिकाणी हा स्मारक बसवल्यानंतर केली आहे. मध्यरात्री अचानक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बसल्यानंतर या तरुणांनी जयघोष केला आहे आणि आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती देखील आहे. यामुळं मध्यरात्री अचानकच छत्रपती संभाजी महाराज की जय अशा जयघोष घोषणा बीड जिल्ह्यात ऐकायला मिळाल्या आणि हेच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
मी स्वप्नील मस्के, तुषार मस्के, राज यादव.
यामध्ये स्वप्नील करपे या युवकाने हा स्मारक बसवल्याचं पुढं आलं आहे.
तर सर्वांना एक कळकळीची विनंती की आमचा तरुण संघ बऱ्याच दिवसापासून छत्रपती संभाजी महाराजांचा चौकाचा विषय बीड शहरामध्ये चालू होता.
यामध्ये त्याचं कौतुक होत आहे, मात्र अचानक पुतळा बसवल्याने सगळीकडं धांदल उडाली आहे.
आम्ही बऱ्याच दिवसापासून बीडचे प्रतिनिधी असतील, बीडचे पुढारी असतील, बीडचे नेते असतील, आम्ही बऱ्याच दिवसापासून यांना मागणी करत आलो की संभाजी महाराजांचं जे स्वप्न आहे, संभाजी महाराजांच्या स्मारकाचं जे आमचं शिवभक्तांचं स्वप्न आहे ते काहीतरी आम्हाला कुठेतरी मार्गी लावण्यासाठी आम्हाला स्मारक तुम्ही द्या. पण त्याच्यामध्ये कुठलीही बाब झालेली नव्हती. तर त्याच्यामध्ये अखंड भारत देशाच्या दैवत मानले जाणार मानले जाणारे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक बसवणं जर कुठला गुन्हा असेल व आम्ही स्मारक बसवल्यानंतर आम्ही तुम्हाला तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करीत असताना तर स्मारक बसवल्यानंतर जर आमच्या शिवभक्तांवर आम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील असे कित्येकही गुन्हे आम्ही आमच्या अंगावर घ्यायला तयार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो!